अर्पिता झालं का जेवायला एक बाई घेऊन तू भूक लागली पोटाला ये ना बाई लवकर ग. अगं ये की अर्पिता, लय भूक लागली.
हा धरा खावा. जणू काय सकाळपासून मिळालं नसल्या करायचं उगाच.
वा वा,
तीन टाइम हाताळायचं झालं आता.
काय आणलं ग जेवायला?
इडली आणि सांबार केलंय.
चार अर्पिता ताईनं इडली सकाळच्या नाश्त्याला इडली आणि कढी.
हम्म, असं जा.
गावाकडली कढी बघ आमची. कढी म्हणजे ताकापासून तयार केली असती. अर्पिता ताईनं तयार केली खाण्यासाठी. मग अर्पिता ताईला एक आपण छान आणि प्रेमाने घास भरूया इडली आणि कढीचा. घ्या अर्पिता ताई. वा, छान लागली ना? आम्ही केली. हा,
छान झाली.
एक नंबर झाली बघ अर्पिता,
हम्म, खाऊ मग.
छान लागा लागली खायला पण.
हम्म. होय, तुमच्या तिथे खाल्ले की आता माझ्यात काय अजून?
हाव रे.
खावा आता.